नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. बघा, सध्या चैत्र नवरात्री चालू आहे. आपल्या वर्षभरामध्ये चार नवरात्री येतात. दोन गुप्त नवरात्री, एक शारदीय नवरात्री आणि एक चैत्र नवरात्री. तर सध्या चैत्र नवरात्री चालू आहे आणि ह्या नवरात्रीमध्ये आपल्याला अष्टमी तिथीला, सप्तमी तिथीला, नवमी तिथीला खूप महत्त्व असतं. त्याचप्रमाणे पंचमी तिथीला देखील महत्त्व आहे. तर उद्या तेरा एप्रिलला तेरा एप्रिलला पंचमी तिथी आहे. याला लक्ष्मी पंचमी असं देखील म्हणतात, त्याचप्रमाणे याला पंचमी तिथी असं देखील म्हणतात. तर ह्या लक्ष्मी पंचमी तिथीला खूप सारे महत्त्व आहे. तर आपल्याला बघा, ज्या मुला मुलींचे लग्न जुळत नसेल, लग्न जमत नसेल किंवा लग्न जमता जमता अडथळे येत असतील तर अशांसाठी उद्या ललित पंचमीला आंब्याच्या पानांचा हा शिवमहापुराणात सांगितलेला उपाय करायचा आहे. स्वतः pradeep mishraजींनी हा उपाय सांगितलेला आहे. हा उपाय तुम्ही तीन ते चार महिने सलग केला तर बघा तुमचे विवाह योग जुळून येतील. त्याचप्रमाणे ज्यांचे विवाह जमत नसेल, विवाह जमल्यानंतर तुटत असतील किंवा विवाहात अडथळे येत असतील तर ह्या सर्व समस्या तुमच्या या उपायाने नष्ट होणार आहे. हा उपाय केल्यामुळे अगदी मुला मुलींच्या विवाहाचे योग जुळून येतात, त्यांना त्यांच्या मनासारखा हा जोडीदार मिळतो. विवाहास मुलं मुली तयार नसतील तर ते तयार होतील. तर आवर्जून उद्या ललित पंचमीला हा उपाय, आंब्याच्या पानांचा हा उपाय तुम्ही करायचा आहे. स्वतः मुला मुलींनी जर का हा उपाय केला तर बघा याचे रिझल्ट हे जास्त पटीने मिळतात. आणि जर का मुलं मुली स्वतःसाठी हा उपाय करू शकत नाही तर मग आई वडिलांनी संकल्प सोडून त्यांच्या नावाने संकल्प सोडून हा उपाय करायचा आहे. pradeep mishraजींनी सांगितलेला आहे की हा उपाय स्वतः मुला मुलींनी करावा, परंतु त्यांना शक्य नसेल तर मग आई वडिलांनी केला तरी चालेल. ह्या उपायासाठी तुम्हाला आंब्याचं पान घ्यायचं आहे. एकच पान तुम्हाला घ्यायचं आहे, देठासहित तुम्हाला पान घ्यायचं आहे. जर का आंब्याचं पान मिळालं नाहीच तर तुम्ही नागवेलीचं पान घ्यायचं आहे. नागलीचं पान तुम्ही एक घ्यायचं आहे. आंब्याचं पान घेतल्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. एक प्लेट घ्यायची, ह्या प्लेटामध्ये तुम्हाला हे आंब्याचं पान ठेवायचं आहे. सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या मुला मुलींसाठी संकल्प सोडायचा आहे. संकल्प सोडताना हातात पाणी घ्या, हळदी कुंकू थोड्याशा अक्षदा टाका, फूल असेल तर फूल टाका आणि तुमचं नाव सांगा, तुमचं गोत्र सांगा, उद्याची तिथी सांगा, ललित पंचमी तिथी, वार जो असेल तो वार तुम्हाला सांगायचा आहे आणि तुमच्या मुलाचं जे नाव असेल, मुला मुलीचं, जे नाव असेल ते त्यांचं नाव घेऊन मी माझ्या अशा अशा मुलासाठी, अशा अशा मुलीसाठी विवाह जुळण्यासाठी किंवा विवाहातील अडथळे दूर होण्यासाठी हा उपाय करत आहे. म्हणजे जो अडथळा असेल तो तुम्हाला संकल्पात सांगायचा आहे आणि हा उपाय मी करत आहे असं तुम्हाला संकल्पात बोलायचं आहे. यानंतर हातातलं हे पाणी खाली आपल्याला एक ताट किंवा तामण घ्यायचं आहे, त्यामध्ये सोडायचं आणि हे पाणी तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये आपण टाकून द्यायचं आहे. आणि जर का तुम्ही स्वतः मुलगा मुलगी हा उपाय करणार असाल तर तुम्ही तुमचं स्वतःचं नाव गोत्र घ्यायचं आहे. तुमची जी अडचण आहे, तुमचं जे लग्नात लग्न जुळत नाही त्याविषयी जी समस्या आहे ती समस्या तुम्हाला संकल्पात सांगायची आहे आणि याच पद्धतीने संकल्प सोडायचा आहे. आणि बघा, हा उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला देवामध्ये, देवघरामध्ये देवांपुढे दिवा लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायचा आहे, बसायला आसन घेऊनच बसायचं आहे, आसन घेऊन बसूनच मग हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता यानंतर आपण जे आंब्याचं पान घेतलेलं आहे, जे प्लेटमध्ये आंब्याचं पान ठेवलेलं आहे, त्यावर आपल्याला तुम्ही दोन छोट्या वाट्या किंवा डिश घ्या, एकामध्ये हळद एकामध्ये कुंकू घ्या आणि यामध्ये पाणी टाकून याची पेस्ट तयार करा. आता हे हळदी आणि कुंकवाची पेस्ट आपल्याला वेगळी वेगळी करायची आहे. आपल्याला एखाद्या काडीने किंवा बोटाने आपल्याला आंब्याच्या पानावर जो देठाचा भाग आहे त्या देठाच्या भागाच्या खाली हळदीने एक स्वस्तिक काढायचा आहे, मध्ये चार बिंदू द्यायचे, बाजूला दोन उभ्या रेषा द्यायच्या आहे. त्याच्या खाली आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं, चार बिंदू द्यायचे, बाजूला दोन रेषा काढायच्या. म्हणजे वरती देठाच्या बाजूने पहिल्यांदा आपल्याला हळदीने स्वस्तिक काढायचं, त्यानंतर दुसरं स्वस्तिक हे कुंकवाने काढायचं आहे. आंब्याचं पान असेल तरी असंच करायचं, नागवेलीचं पान असेल तरी तुम्हाला असंच करायचं आहे. यानंतर तुम्हाला पांढऱ्या अक्षदा घ्यायच्या आहे, अक्षदा तुटलेल्या घ्यायच्या नाही, अखंड अक्षदाच तुम्हाला घ्यायच्या आहे. या पांढऱ्या अक्षदा घ्यायच्या, थोड्या अक्षदा आपल्याला कुंकवाच्या स्वस्तिकावर ठेवायच्या आहे. बघा, मध्ये आपण जे कुंकवाचं स्वस्तिक काढलं आहे त्यावर थोड्या पांढऱ्या अक्षदा ठेवायच्या आहे आणि वर जे हळदीचं स्वस्तिक काढलेलं आहे या हळदीच्या स्वस्तिकवर आपल्याला रंगीत अक्षदा ठेवायच्या आहे. तुम्ही पांढऱ्या अक्षदा घ्या, त्याला हळदी कुंकू लावून किंवा ओलं केलेलं थोडंसं कुंकू लावून त्याला ते रंगीत करा आणि हे रंगीत अक्षदा हळदीवर ठेवायच्या आणि खाली लाल स्वस्तिकवर किंवा कुंकवाच्या स्वस्तिकवर पांढऱ्या अक्षदा ठेवायच्या आहेत. आणि हे केल्यानंतर पुन्हा तुम्हाला एकदा तुमची इच्छा किंवा मनोकामना तुम्हाला बोलायची आहे. आता यानंतर हे पान आपल्याला असंच ठेवायचं आहे. बघा, यातल्या ह्या अक्षदा आपल्याला एकत्र करायच्या नाही, तर आपल्याला हे पान या ताटलीमध्ये आपण ठेवलेलं आहे, ज्या डिशमध्ये ठेवलेलं आहे, ही डिश आपल्याला अशीच उचलायची आहे आणि आपल्या घराच्या जवळ जिथेही कडुलिंबाचं झाड असेल त्या ठिकाणी जायचं आहे. आता हे कडुलिंबाचं झाड जर का एखाद्या देवीच्या मंदिरात असेल तर तुम्ही आवर्जून त्या ठिकाणी जा. बघा, देवीच्या मंदिरात कडुलिंबाचं झाड असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला हे पान कडुलिंबाच्या झाडाखाली ठेवायचं आहे.
जर का हे झाड मंदिरापाशी नसेल, इतर कुठेही असेल तर मग तिथे जाऊन तुम्ही हे पान फक्त तुम्हाला कडुलिंबाच्या झाडाखाली ठेवायचं आहे आणि हे ठेवता ठेवता पुन्हा तुम्हाला एकदा तुमची मनोकामनाही बोलायची आहे. हे पान झाडाखाली ठेवल्यानंतर आपल्याला मागे न बघता घरी निघून यायचं आहे. रस्त्यात कोणाशी बोलायचं नाही, मागे वळून बघायचं नाही, कोणाच्या घरी थांबायचं नाही, डायरेक्ट घरी निघून यायचं. आल्यानंतर हातपाय धुवायचे आणि यानंतर आपल्याला पुन्हा आपल्या देवघरासमोर यायचं आहे. देवघरासमोर आल्यानंतर पुन्हा आपल्याला कुलस्वामिनीला नमस्कार करून पुन्हा आपल्याला एकदा आपली मनोकामनाही बोलायची आहे. आता हा उपाय आपल्याला कडुलिंबाच्या झाडाखालीच करायचा आहे, इतर कोणत्याही झाडाखाली करायचा नाही. त्यामुळे कडुलिंबाचं झाड असेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून करायचा आहे आणि हा उपाय फक्त आपल्याला उद्याच्या ललित पंचमीच्या दिवशीच करायचा आहे. फक्त उद्याच्या एक दिवस हा उपाय करायचा आहे आणि यानंतर आपले तीन ते चार महिन्यात विवाहाचे योग जुळून येतील. बघा, हा उपाय स्वतः pradeep mishraजींनी त्यांच्या शिवपुराणातील उपाय हा सांगितलेला आहे आणि त्यामुळे हा उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशीच करता येणार आहे. जर का तुम्हाला हा उपाय उद्याच्या पंचमीला करता आला नाही तर बघा, यानंतर जी आपली शारदीय नवरात्री येते त्यावेळेस जी पंचमी तिथी येते त्या पंचमी तिथीला पुन्हा तुम्ही हा उपाय करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.